नर्मदे हर, नर्मदे हर, हार नर्मद हार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चलो अब भागते आओ, एक एक चॉकलेट ले लो, चलो जल्दी जल्दी. नर्मदे हर, नर्मदे हर, अरे अरे नर्मदे हर, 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 नर्मदे हर. अरे अरे दो एक कोई बाकी नहीं है अभी, दे दो उसको. नर्मदे हर, अरे लेना उसको, देना. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. हे गावाचं नाव आहे अर्चना गाव आणि ह्या ज्या समोर उभे आहे ह्यांचं नाव सुद्धा अर्चना, म्हणजे यांच्या नावाने गाव प्रसिद्ध झालेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे परिक्रमावासी आहेत आम्ही सगळे. नर्मदे हर, अरे बोला बोला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हर जटाशंकरे हर.
पाणी घ्यायचं प्यायला मयाचं. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
माताजी उनके पास दीजिए मोबाईल.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. शेतकरी मंडळी आहेत. कांदा लागवड, कांद्याचं हे रोप आहे. कांदा काढून दुसरीकडे लावण्यासाठी त्यांचं चालू आहे. नर्मदे हर. आता इथून ओंकारेश्वर थोडं बाकी आहे. ह्या मैया आहे, या पुण्याला कॉलेजला मुख्याध्यापक होत्या आणि मुख्याध्यापक असून रिटायर झाल्या यावर्षी. साठ वर्षानंतर सरकार रिटायर करता रिटायर झाल्या आणि साठव्या वर्षी त्यांनी मयाची परिक्रमा पूर्ण पायी केली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पुण्याच्या आहेत मैया. नर्मदे हर.